शाहबाज गावातील तीन माळ्यांची बिल्डिंग ढासळली बेलापूर विभागातील शहाबाज गावातील इंदिरा निवास जी प्लस तीन मजली इमारत पहाटे चार वाजून पस्तीस मिनिटांनी ढासळली यामध्ये दोन नागरिक अडकल्याचं समजते बिल्डिंगला अगोदर हादरे बसले त्यामुळे इमारतीमधील सर्वच नागरिक पटापट बाहेर पडले मात्र दोन नागरिक यामध्ये अडकल्याची माहिती समजते घटनास्थळी पोलीस प्रशासन अग्निशमन दलाचे जवान पालिकेचे कर्मचारी अधिकारी दाखल झाले असून दोघांना बाहेर काढण्याचं काम सुरू आहे है। अड़क लेगा। आज सकाळी एक मला वाटतं पावणे पाचच्या दरम्यान इंद्रा निवास म्हणून एक इमारत आहे सिटी सर्वे नंबर एकशे सहा शहाबाज गाव सेक्टर एकोणीस बेलापूर आणि जी प्लस फोर इमारत होती दोन हजार तेरामध्ये बांधली अशी प्रत्येक माहिती आहे इमारतीमध्ये तीन गाळे आणि सतरा फ्लॅट्स असं होते आत्तापर्यंत आपण ह्या इमारतीमधून ज्यावेळेस इमारतीला आधी थोडं तडे गेल्यानंतर किंवा आवाज आल्यानंतर बहुतेक लोकं बाहेर आली एकोणचाळीस लोकं आणि ती ते, तेरा मुले ले ले है। ही आता बाहेर आलेली आहेत अजूनही दोन लोकांचा शोध सुरू आहे बाकीच्या आम्ही आता जी माहिती घेतली ती सर्व आणि जे काही हे एकोणचाळीस आणि तेरा लोकं आहेत त्यांना आम्ही निवारा शेडमध्ये पाठवलं आहे मला पाच वाजता माहिती मिळाल्यानंतर मी स्वतः साईटवर पण आलो माझी सगळी टीम आली एन डी आर एफला इन्फॉर्म केलं एन डी आर एफची टीमसुद्धा आपण जर बघितलं असेल तर सहा वाजल्यापासून एन डी आर एफची टीम, टीम पुन्हा काम करते आणि आता मदतकार्य सुरू आहे शोध सुरू आहे आम्ही की नेमकी अजून किती त्याच्या खाली ढिगाऱ्याखाली आहे तो आपल्याला आल्यानंतर आम्ही आपल्याला माहिती दहा वर्षपूर्वीचीच इमारत होती गावठाणामधली इमारत आहे की आहे नाही ही गावठाणातली इमारत दिसते म्हणजे आज जर आपण इथे आल्यानंतर कारण त्याला ह्याच्यात आहे की आणि मूळ रस्त्यावर आहे असे नाही की ती कुठेतरी बाजूला आहे इमारतीमध्ये काय झालं आता तो नंतर आपण तपासणी करून कशामुळे इमारत कोसळली याची शोध घेऊ परंतु मुळातच दिसतंय की ह्या कंजेस्टेड एरियामधल्या इमारती आहे सर मनपा प्रशासनाशी या इमारतीमध्ये लोकांनी काही पाठपुरावा केला असल्याची माहिती समोर येते स्थानिकांमधून तशी माहिती नाही माझ्याकडून तर अशी काही माहिती आलेली नाही की कशासाठी पाठपुरावा केला होता मला तरी काही माहिती नाही थँक्यू सर आपण इथे आपल्या अग्निशमन अधिकारी आणि जेव्हा पोचलो तर इथे बिल्डिंग कलॅप झालेली होती त्याच्यामध्ये दोन लोक अडकलेले होते त्या दोन लोकांचे नावं एक आहे सैफ अली म्हणून आणि रुखसार खातून म्हणून होतं हे लोक बिल्डिंगच्या आतमध्ये अडकले होते ते जिवंत होते ते आवाज देत होते अग्निशमन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी त्यांना जिवंत बाहेर काढलं दोघांना आणि एक जण मोहम्मद मिराज म्हणून एक मिसिंग आहे आणि आता सध्या समजलेलं आहे की त्याच्यासोबत आणखी एक लोक व्यक्ती आहे तर त्याचा शोधकार्य चालू आहे सध्याच्यापेस्ती सर याच्यामध्ये लोक राहत होती का म्हणजे फॅमिलीस किती होत्या सर तेवढं तर काही कळू शकलं नाही पण ही बिल्डिंगमध्ये लोक राहत होते असं समजलेलं नाही पडायच्या वेळेला बाहेर निघाली होती हां सलूनवाले जे होतं म्हणतात तिथले जे त्यांनी सांगितलेलं आहे की त्यांना बिल्डिंग पडत आहे म्हणून तर बरेचसे लोक त्यातलं बाहेर योग्य करतात आले किती सर इथे आपल्या इथे आपल्या इथे नाही म्हटलं तरी डी अग्निशमन केंद्र वाशि अग्निशमन केंद्र नेरूळ अग्निशमन केंद्र सर इथे नाही म्हटलं तरी एक साठ ते सत्तर लोक आपल्या इथे काम करत आहेत त्यानंतर मग एन डी आर एफची टीम आपण इथे बोलवलेली आहे नमस्कार मैं इंस्पेक्टर सुशांत कुमार सेठी एन टीम का टीम कमांडर हूँ मुझे सुबह एक खबर मिली थी यहाँ का जो सिविल प्रशासन के द्वारा कि एक बिल्डिंग है जो तो खोला हुआ है जिसमें तीन से चार जो आदमी है फंसने का चांसेस है और जिसमें मैं अपना टीम लेके वहाँ चल दिया और मेरे को फिर अपडेट मिलती रही और मैं उनका और साथ अपडेट रहता रहा तो मुझे खबर मिली कि दो जो हमारा जो फायर ब्रिगेड है उनके द्वारा दो एक टीम को निकाल चुके हैं और एक जो मोहम्मद सिराज हो गए तो तीन साल का लगते हैं उनको अभी तो मिसिंग है और इसीलिए मेरे अपना टीम के साथ लेकर यहाँ पे पहुँचने के बाद और फिर मैं अपना सर्च करने लगा और फिर मैं आप देख रहे हैं कि जो बहुत बड़ा जो बींग है उनको हम मशीनरी द्वारा साइड कर रहे हैं उसके द्वारा मानुअली हम सर्च करेंगे मेरा जो रिजस्क है उनके द्वारा मैं सर्च करूँगा और मेरा डॉग स्क्वाड जो यूनिट में है वो आने वाला है पहुँचने वाला है तो उसके द्वारा फिर मैं डॉग के द्वारा भी सर्च करूँगा तो कितना मैन आपका एक्चुअली अभी जो है एक ही मिसिंग है तो अब्दुल सुना भी मिले और बाकी हाँ एन डी आर एफ एक ही टीम है तीस जो तो स्ट्रेंथ है और हमारे साथ पूरा इक्विपमेंट है जो सर्चिंग इक्विपमेंट है कटिंग इक्विपमेंट सब कुछ हमारे पास अवेलेबल है आपके अंदर कितना टाइम लगेगा सब हटाने के लिए अभी हम हाँ इसलिए तो जल्दी मलबा नहीं हटा रहे हैं कि हमको हम उम्मीद करते हैं कि जो मोहम्मद शराज मिसिंग है वो सही सलामत हो और हम उनको जीवित निकाल सकें कितने लोग अंदर हाँ अभी जो सूचना मिल रही है कि ए, ए, एक मामले से कन्फर्म है और उनके साथ और भी कोई मिसिंग हो तो हम सिविल प्रशासन है उनके द्वारा पता चल रहा है थैंक यू सर